नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक तोडगा बघणार आहे. तो आपल्याला तोडगा जो आहे तो गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे आणि हा हे गुरुमाऊलींनी सांगितलेला तोडगा आहे, तर नक्की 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 करा, तुम्ही आवर्जून करा. आणि जे तोडगा काय आहे ते याबद्दल जाणून घेऊया. आणि हा तोडगा कशासाठी करतो आपण, तर आपल्या घरामध्ये धनधान्य राहावं. कारण आजकाल कसं आहे की कितीही असं ऐंशी हजार आहे, एक लाख आहे, दोन लाख पेमेंट आहे, पण तरी पण आपल्या घरात बरकत राहत नाही. एक लाख पगार असून सुद्धा घरामध्ये पैसा टिकत नाही. आणि काही जण काय असतात की दहा वीस हजारच असतात, पण त्यामध्येही ते सुखात असतात, बरकत राहते त्यांच्या घरी, सुख समृद्धी असते, या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे आपण त्यासाठी काहीतरी उपाय करत असतो. आणि पाडव्याचं काय महत्त्व आहे याआधी मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पाडवा पाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे, ज्या दिवशी आपण कोणत्याही प्रकारचा कामाची जर सुरुवात केली असेल तर ती काम आपलं यशस्वी होतो म्हणजे होतोच. कारण याच दिवशी जे ब्रह्मादेव आहेत त्यांनी सुद्धा विश्वाची उत्पत्ती याच दिवशी केली होती. श्रीराम जे आहे याच दिवशी आपल्या घरी परतले होते रावणचा वध करून. तर असा हा पाडव्याचा निमित्त आहे. आणि तुम्हीही ऐकलं असेल की पाडव्यासाठी खूप सारी ऑफर्स असतात, खूप जण पाडव्याची आतुरतेने वाट पाहत असतात की नाही आपण एवढा शुभ मुहूर्तामध्ये आपण एखादी मोठी वस्तू, इन्व्हेस्टमेंट्स, घर असो, अशा सगळ्या गोष्टी करतात. पण पाडव्याच्या दिवशी मुंज जे आपण मुंज करत असतो ते नाही, आणि त्या दिवशी लग्नसुद्धा या गोष्टी नाही करत. का? कारण की श्रीरामांचं जे लग्न झाला होता आणि ते काय झालं ते आपण बघू शकतो की त्यांना चौदा वर्षाचा वनवास भोगितला गेला. तर त्यामध्ये एखादं कारण आपण सांगू शकतो. तर चला, पाडव्याच्या दिवशी नेमका आपल्याला कोणता तोडगा करायचा आहे जे माऊलींनी सांगितले आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये दहा हजारचाही पेमेंट असेल तर त्या घरामध्ये सुद्धा कशी भरभराटी येणार आहे, कशी आर्थिक स्थिरता राहणार आहे, त्यामध्ये कशी बरकत राहणार आहे, प्रसन्नता राहणार आहे, सुख समृद्धी सगळं राहणार आहे. तर तू हे तुम्ही हे तर मान्य करता की एक लाख दोन लाख असेल तर त्यांना तेही पुरत नाही. आणि काही जण खूप कमी पगारामध्ये आपलं संसार जे आहे खूप थाटामाटामध्ये ते जगत असतात. तर त्यासाठी घरात बरकत असणे हा गरज. आपण एक उपाय करणार आहे जे गुरुमाऊलींनी सांगितलं आहे तो उपाय आहे हा पिवळ्या पोटलीचा उपाय. हे जे उपाय आहे ते मी गेल्या वर्षी सुद्धा तुम्हाला सांगितले होते. आणि हा जो पोटली आहे हा माझ्या घरातला आहे, जे मी केलेली आहे उपाय. तुम्ही स्वामी केंद्रामध्ये जा, नेमकं हे पोटली तुम्ही घरी शिवू शकता. दुकानामध्ये जा जिकडे पूजेचे सगळे सामान मिळत असतात. तर खूप जणांना माहिती असतं की पाडव्याला काही ना काही कोणी ना कोणी कोणता ना कोणता उपाय करतच असतात. प्रत्येकजण, कोणी जण सांगतं आणि कोणी नाही सांगत, पण प्रत्येकजण काहीतरी काय उपाय करतात. आणि हा पिवळ्या पोटली तुम्ही घरी बनवू शकता किंवा बाहेरून सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. हा कुठे मिळाला तर तुम्हाला हा स्वामी केंद्रामध्ये मिळून जाईल, कोणत्याही पूजेच्या ठिकाणी तिकडे तुम्हाला मिळून जाईल. आता हा पिवळा जो कपडा आहे पोटली तो, आणि त्यासोबत लाल दोर, हे जे पिवळा दोरा आहे तो सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता मी तुम्हाला यामध्ये ओपन करून दाखवते की यामध्ये काय आहे, यामध्ये काय आहे हे मला माहीत आहे, तरी मी तुम्हाला ओपन करून दाखवते जेणेकरून तुम्हाला ते लक्षात येणार आहे, कारण बघितलं की लवकर लक्षात येतं गोष्टी.
तर ह्या गेल्या वर्षीच्या आहे, जे ह्या वर्षी मी आता नवीन बांधणार आहे. तर ही अशी पोटली आहे. हे बघा, आता यामध्ये काय काय आपल्याला हे करायचं आहे तर तुम्हाला मी दाखवते की यामध्ये एक तांब्याचा गोल तुकडा आहे, जे की नाण्याचं प्रतीक असं दाखवलं जातं. तुम्ही यामध्ये एक रुपयाचा सिक्का सुद्धा टाकू शकता पैशासाठी, म्हणजे लक्ष्मी नांदो आपल्या घरी म्हणून, लक्ष्मीचीही बरकत असो. हे तांब्याचा गोल तुकडा आहे जो आता एक वर्ष झाले त्यामुळे थोडंसं तो डाग पडल्यासारखा झालेला आहे. हा तांब्याचा गोल तुकडा टाकायचा आहे, नाण्याचा प्रतीक आहे. त्यासोबत हे बघा, हे लक्ष्मी पादुका ज्याला म्हणलं जातं, तांब्याचा पादुका आहे. हा जरा फोल्डेबल झाले कारण आमची घर शिफ्टिंग वगैरे झालं होतं त्यामध्ये. हे बघा, हे तांब्याचे असे पावलं आहे, तुम्हाला पूजेच्या ठिकाणी भेटून जाईल. तांब्याचे पावलं, तांब्याचा गोल तुकडा. हा आहे रंगारी हिरडा, हा खूप महत्त्वाचा आहे. यानंतर मी अजून उपाय सांगणार आहे, जे मी उपाय सांगणार आहे तुम्ही नक्की करत चला. अजून दोन तीन उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण पाडवा एवढा शुभ मुहूर्त असतं आणि शुभ मुहूर्तावरती तुम्ही छोटीने छोटी जर उपाय केला तर त्याचा परिणामसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. त्यामुळे नक्की उपाय करत चला. दहा दारं जर आपण ठोकलं तर एक तरी दार नक्कीच उघडणार आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काय जे आपले भोग आहेत ते भोगल्याशिवाय ते राहत नाही. त्यामुळे आपण उपाय करत राहायला पाहिजे, जेणेकरून आपले भोग जेव्हा संपणार आहे तेव्हा संपणार आहे. पण नशिबाने एखादा उपाय जर काम करून गेलं तर आयुष्यात चांगली चांगलंच होणार आहे आपलं. तर हे रंगारी हिरडा आहे, हे एक रंगारी हिरडा त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. तर चांदीचे हे तांब्याचे पादुका, तांब्याचा एक गोल तुकडा, रंगारी हिरडा, त्यामध्ये एक अखंड असं हळदीचा खोंब आहे, हा हळदीचा खोंब टाकायचा आहे आपल्याला. नवे गहू आपल्याला एक मूठ टाकायची आहे. हे गहू आता जाड मीठ एक मूठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर नागकेशर आहे, नागकेशर हे बघा, हे हे नागकेशर आहे. तर हे नागकेशर तुम्हाला एक मूठ घ्यायचं आहे. एवढ्या वस्तू आपल्याला लागणार आहे. तर एक एक मूठ नवे गहू, जे नवीन गहू येत आहेत आता पाडव्याला, ते नवे गहू एक मूठ, एक मूठ जाड मीठ आणि एक मूठ आपल्याला नागकेशर घ्यायचा आहे. एक रंगारी हिरडा, एक तुळशीचा खोंब, एक तांब्याचा गोल तुकडा आणि एक जे आहे चांद हे तांब्याचा पाऊल आपल्याला घ्यायची आहे. आता ही सर्व आपण घेतलं, त्यानंतर या पोटलीमध्ये आपण ठेवलं. आणल्यानंतर नेमकं काय करायचं की हे सगळं पोटली तुम्ही जर शक्य झालं तर आदल्या दिवशी आणा, नाही जर शक्य झालं तर तुम्ही सकाळीसुद्धा आणू शकता. या पूजेच्या ठिकाणी तुम्हाला एकाच दुकानामध्ये सगळ्या वस्तू मिळून जाणार आहे. आणि ह्या सगळ्या घेऊन आपल्याला काय करायचं आहे की घरातले जेवढे व्यक्ती आहे का, पाडव्याच्या दिवशी आपण लवकर उठतोच, कारण आपल्याला पोळ्याचा स्वयंपाक असतो, गुढी उभारायची असते, घरात एक प्रसन्न असं वातावरण असतो, लवकर उठतोच आपण, त्या पूजा वगैरे करून तुम्ही सगळं तुमचं जेव्हा आटोपलं म्हणजे घरातली गुढी वगैरे उभारणं, घरातली पूजा, त्यानंतर तुम्ही ही जी पोटली आहे यावरती सेवा करा. शक्य झालं घरातले सर्वजण जेवढे जण आहे सर्वांनी मिळून ह्या एकत्र, कारण सामूहिक सेवेला महत्त्व दिलं जातं, तर सामूहिकपणे करा. घरात जेवढे जण आहे तेव्हा सगळेजण मिळून आपल्याला काय करायचे की हा जो पोटली आहे ह्याला हळद कुंकू वाहून, धूप दीप अगरबत्ती एक छोटंसं फूल वाहून आपल्याला ह्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि यावरती अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यातही त्यात तुम्हाला जर वेळ असेल, तुम्हाला जर पूजेची आवड असेल, कारण मला आहे तर मला कोणी एक सांगितलं की मी त्याच्यामध्ये तीन चार करून निघून जाते, म्हणजे मला आवड आहे मंत्रांची किंवा पूजेची आवड असते. तर स्वामी तर आपले आहेत, ते नित्यसेवा आहे. आता मी काय करणार आहे की एक अकरा माळी स्वामी समर्थ तर करणार आहे, एक माळ आपल्याला विष्णू गायत्री मंत्र करा, विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्याला, कारण ते आपल्या संसाराचे या ब्रह्म पूर्ण जे ब्रह्मांड आहे त्याचे चालक आहेत, तेच आहेत करता धरता. आणि त्यानंतर आई लक्ष्मी, आई लक्ष्मी प्रत्येकांना हवी असते, कारण त्यांच्याशिवाय संसार जीवन जगणं हा कठीण आहे. त्यामुळे आई लक्ष्मीचा विष्णू गायत्री मंत्र म्हणा, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, एक माळ आपल्याला गायत्री मंत्र हा म्हणायचा आहे, एक माळ आपल्याला नवार्ण मंत्र असं म्हणायचं आहे. म्हणजे जर शक्य झालं तर लवकर लवकर एक एक माळी तुम्हाला म्हणायचं आहे, लवकर लवकर होऊन जाईल. तर अकरा माळी स्वामी समर्थ सेवानंतर आपल्याला कोणाला नाही शक्य झालं तर अकरा माळी स्वामी समर्थ केला, ॲडिशनल तुम्ही त्या सगळ्या नवार्ण मंत्र विष्णू गायत्री मंत्र त्या सगळ्या सेवा तुम्हाला यावरती करायचा आहे. आणि यानंतर परत याच्या याच्यावरती धूप दीप अगरबत्ती वगैरे दाखवून आपल्याला मनामध्ये मनोभावे कोणतीही सेवा करा, मनोभावे करा, जेणेकरून तो असर नक्कीच करतो. कारण ज्यापर्यंत त्यामध्ये भाव नसणार आहे तोपर्यंत काय असतो, निर्जीव असतो. मूर्ती, दगडाची मूर्ती मंदिरामध्ये एकदा गेलं तुम्ही, केंद्रामध्ये गेलं, ते फक्त दगडाची मूर्ती असते, त्यामध्ये भाव आपण उत्पन्न करतो आणि तो दगडाचा देव होऊन जातो. त्यामुळे कोणत्याही तुम्ही उपाय करा, छोट्यापासून छोटे, एकदम छोटीतले छोटी तुम्ही सेवा करा, छोट्यातल्या छोटा उपाय करा, जोपर्यंत तुम्ही भाव टाकणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये आत्मा येणार नाही आणि तो कार्य करणार नाही, त्याच्यामध्ये शक्तीच येणार नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा भाव असतो. तर मनाने त्यांना विनंती करा की आमच्या घर घरामध्ये सुख समृद्धी, धन धान्य, आनंद, आरोग्य, ऐश्वर या सगळ्या गोष्टी नांदो, अखंड लक्ष्मी आमच्या घरी नांदो, स्वामींचा जे आशीर्वाद आहे आमच्या घरावरती राहो, आमच्या सगळ्यामध्ये प्रेम असो, स्नेह असो, या सगळ्या गोष्टी जे तुम्हाला हवी आहे तुमची मनोकामना ते तुम्ही म्हणू शकता. आणि ह्या त्यानंतर पूजेनंतर आपल्याला हे काय करायचं आहे की आपल्या घरातलं जे ईशान्य कोपरा आहे, ईशान्य म्हणजे ज्या कोपऱ्यामध्ये ईश्वरांचा वास असतो म्हणून त्याला ईशान्य म्हणलं जातं. तर घरातलं एक कोपरा असतो जिकडे साक्षात ईश्वर बसलेले असतात, तो आहे आपला ईशान्य कोपरा. तर या ईशान्य कोपऱ्याला या जे पोटली आहे आपल्याला अडकून द्यायची आहे. आता ईशान्य कोपऱ्यामध्ये कोणाचं काय असेल, कोणाचं काय असेल, म्हणजे तिकडे जर जागा नसली तर हे तुमच्या किचनच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा बांधलं तरीही चालणार आहे. तर हा छोटासा साधासा उपाय तुम्हाला करायचा आहे पाडव्याच्या दिवशी, ज्याचा परिणाम खूप मोठा होणार आहे. आणि त्यानंतर आता शक्य झालं तुम्हाला तर करा, म्हणजे पाडव्याच्या दिवशी, किंवा त्या दिवशी तुम्हाला वेळ नाही मिळालं, पाडव्याच्या दिवशी तुम्हाला वेळ नाही मिळालं तर काय करणार, पण तुम्ही पूर्ण प्रयत्न करा की पाडव्याच्या दिवशीच करा, कारण पाडवा हा चांगला मुहूर्त आहे. तरी काही कारणास्तव तुम्हाला जमलंच नाही तर कधी करायचा हा उपाय, तर कोणत्याही बुधवारी करा आणि त्याचा योग पाहून करा. एखादा शुभ योगावरती ही पूजा तुम्ही करू शकता जर पाडव्याला नाही जमलं तर. पण पूर्ण शंभर नाही हजार टक्के प्रयत्न करा की पाडव्याच्या दिवशीच तुम्ही हा उपाय करायला हवा. नाही झालं तर कोणत्याही बुधवारी शुभ योग बघून तुम्ही त्या दिवशी करू शकता. व्हिडिओ नक्की सगळ्यांना शेअर करा आणि तुम्ही सुद्धा हे उपाय नक्की करा, कारण माऊलीने सांगितलेला उपाय आहे आणि त्याही पाडव्याच्या दिवशी मुहूर्तावर आपल्याला करायचा आहे, तर नक्की करा आणि स्वामीवरती विश्वास ठेवून श्रद्धा निर्माण करून करा, नक्कीच तो आपला जे कार्य आहे तो नक्कीच होणार आहे. तर असा छोटासा उपाय नक्की करा पाडव्याच्या दिवशी आणि सगळ्यांना शेअर करा ह्या व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. पाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप खूप.